त्याला परवानगी महापालिकेनं दिलेली आहे का? ह्या फकीरांच्या जमिनी आहेत, फकीरांसाठी असलेल्या ह्या जमिनी आहेत, ह्याच्यावर हे बेकायदेशीर बांधले आहे. आणि हे लोक, इथले जे लोक आहेत, ह्या मरकजमध्ये येणारे हे लोक इथल्या शेतकऱ्यांना अडवत आहेत. आणि ही जी आहे हे सगळं वैरण आहे आणि या वैरणावर हा ट्रॅक्टर आता यायला लागलाय, वैरण घेऊन ट्रॅक्टर, त्याला अडवलं जाते आणि त्याच्यावर त्यांची जनावरं जगतायत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. आणि आता पण ते निवेदन दिलं ते ह्या रस्त्यासाठी दिलं. हा रस्ता पूर्ण डांबरीकरण करून घ्यावा. जे ईदगाह मैदान आहे त्या मैदानाला लागून जो पूर्व पश्चिम रस्ता आहे की त्या रस्त्यावरून वखारभाग परिसरातले शेतकरी त्या ईदगाह मैदानाच्या मागील बाजूस त्यांची शेती आहे, ती शेती कसाईसाठी जातात, वैरण काढण्यासाठी जातात. त्याचबरोबर ईदगाह मैदानाच्या मागच्या बाजूला ट्रक पार्किंग आहे, त्या ट्रक पार्किंगचे ट्रक त्या भागातून ये जा करतात. तो रस्ता महापालिकेनं अनेक वेळा बनवलेला आहे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी त्यांच्या फंडातून बनवलेला आहे. परंतु नुकतंच त्या ईदगाह मैदानाला लागून एक बेकायदेशीर मरकज त्या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे आणि त्या मरकजचे जे ट्रस्टी आहेत ते ट्रस्टी त्या ठिकाणी विरोध करतायत की हिंदूंनी त्या ठिकाणी जायचं नाही आणि ते मुस्लिम ट्रस्टी विरोध करतायत. 6 महिने झालं ह्या लोकांना तो रस्ता त्यांनी बंद केलेला आहे आणि त्यामुळं वैरण काढता येत नाही, चारा काढता येत नाही, त्या जनावरांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज आयुक्तांना भेटून संबंधित निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि तो रस्ता ताबडतोब सुरू करा, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. ज्यावेळेला प्रशासन त्या ठिकाणी त्या रस्त्यावर टाकलेला मुरुम पसरवण्यासाठी मशीन घेऊन जातं त्यावेळेला मरकजचे मुस्लिम ट्रस्टी त्याला विरोध करतात, त्यांच्या अंगावर धावून जातात, ही जागा आमची आहे म्हणून सांगतात. परंतु 30 फुटाचा रस्ता हा महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये दिसलेला आहे, तो दिसतो, तो आम्ही आता आयुक्तांना दाखवलेला आहे आणि आयुक्त ह्याच्यावर कारवाई आम्ही करतो. जर आडवे लोक आले ते मुस्लिम ट्रस्टी तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, परंतु त्या शेतकरी बांधवांच्यासाठी तो रस्ता खुला झाला पाहिजे अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी या ठिकाणी करतो.